नमस्कार, मी प्रशांत राऊळ, ग्रीन आर्मीतर्फे एक आवाहन करतोय. उद्या रविवार, आपल्याला सगळ्याला माहिती, रावेत मेट्रो इको पार्क हे उघडलं जात नाही आहे. आत्ता जी सध्याची स्थिती आहे त्याच्यामध्ये एकंदरीत जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि तलाठी यांनी थोडीशी आडमुठी भूमिका घेतली की ते न उघडण्याचं. आपलं आता उद्या सहावा दिवस असेल या साखळी उपोषणाचा. या माध्यमातनं सगळ्यांना एक अपील करावं असं वाटतं की प्रत्येकाने अशा प्रकारचे व्हिडिओ बनवा की save Ravet metro eco park आणि हे अपील करा सगळ्यांनी आणि त्याच्यामध्ये मागणी करा की हे रावेत मेट्रो इको पार्क हे लवकरात लवकर ओपन झालं पाहिजे नागरिकांसाठी. आणि त्याच्यामध्ये इतर ज्या काही तांत्रिक आणि ज्याला कायदेशीर बाबी असतील त्याच्यावरती चर्चा होऊ शकते. आपण सगळे तोडगे देखील दिलेले आहेत. तर उद्या रविवार आहे, या रविवारचा आपण आपल्या येणाऱ्या पिढीसाठी थोडासा वेळ काढून हे रावेत मेट्रो इको पार्क वाचवण्यासाठी सगळ्यांनी रावेत मेट्रो इको पार्कला भेट द्यावी आणि हे रावेत मेट्रो इको पार्क ओपन करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.